आणि
जरा काने खरात कुस्ती करा.
एक मिनिट. श्रद्धा मैदान मधनं फिरतीया मुलगी आहे बघा, टाळ्या करा तिच्यासाठी, टाळ्या. कमी वयात जास्त प्रगती केलेली ती श्रद्धा आहे. माळशिरसला सराव करते. गणेश बोडरे मैदान मधनं फिरवतोय आणि पोलीस प्रशासकांचा सन्मान होतो. राष्ट्रगोल विजेते रोहिदास रणदिवे, उपाध्यक्ष सुभाष नाना गोरे, अध्यक्ष या यात्रा कमिटीचे उमाजी बोडरे साहेब. या तीन, एक मिनिट, माईक चालू असताना कुणी बोलू नका. या तिघाच्या वतीने या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान होतोय. शेलार कदम आणि शेलार कदम सदाशिवनगर, पवन रुपनवर लोणार, 1500 रुपयाची कुस्ती आहे पैलवानी. एवढा शेवटचा पुकार आहे, या नाहीतर नका येऊ. प्रताप रणदिवे फोंडशिरस आणि महेश माने.